आभूषण किंवा अलंकार हा माणसाचा स्थायी भाव आहे. एखादा वेडा जरी असला तरी त्याला नटावं वाटतं. मात्र त्याचबरोबर प्राचीन कालखंडापासून ज्यावेळेस आभूषण किंवा अलंकार ज्याला आपण शब्द वापरतो, अथर्ववेदामध्ये ज्यावेळेस याची व्याख्या जर आपण पाहिली तर त्याला आभरण अशा प्रकारचं म्हणतात. मंत्र सामर्थ्याने भारलेली वस्तू म्हणजे त्याला आपण अलंकार असा शब्द वापरतो. तर त्यानुसार त्याला आपण आभरण असा शब्द घेतलेला आहे. तर हा आभरण किंवा अलंकार ज्यावेळेस प्राचीन कालखंडाचा आपण विचार करतो, आदिमानवाचा विचार करतो, तर त्यावेळेला जसं जमल तसं निसर्गातल्या वस्तू वापरून तो स्वतःला सुशोभित करण्याचा प्रयत्न करायचा. खास करून त्यामध्ये पाने असतील, फुलं असतील किंवा त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची फळं असतील याचा तो वापर करायला लागला. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेला धातूचा शोध लागला तर धातूची तो अलंकार त्या ठिकाणी वापरायला लागला. तर त्यानुसार ज्यावेळेस पुढं आपण जातो तर त्यामध्ये चांदी आणि सोनं हा अलंकारामधला मोठा घटक त्या ठिकाणी मानला गेला. आणि त्याच्यानुसार ज्यावेळेस चांदी आणि सोन्याचा शोध लागला, याच्यापासून अलंकार बनवायला सुरुवात केली, तर त्याच्यामध्ये एक संकेत त्या ठिकाणी आलेला आहे की सोन्याचे दागिने हे कमरेच्या वरच्या बाजूला वापरावेत आणि चांदीचे दागिने कमरेच्या खालच्या बाजूला जे दागिने असतील तर त्याला चांदीचे दागिने वापरावेत. त्याच्यामध्ये एक मौल्यवान अशा प्रकारची वस्तू सोनं, मग पुन्हा त्याला आपण जोड दिली की सोनं हे पिवळा जो रंग असेल तो लक्ष्मीला प्रसन्न असतो किंवा तिला आवडत आहे, त्यामुळे तो पायात वापरू नये असं म्हटलं गेलं. मात्र त्याच्यातलं शास्त्र जर आपण घेतलं तर त्याच्यामध्ये जी शरीरावर असणारी जी काही तुमची उष्णता असेल, कफ पा जे वगैरे, तर हे नियंत्रित करण्याचं काम सोनं करतं, म्हणून कमरेच्या वरच्या बाजूला ते दागिने घातले गेले आणि शीतलता असते आणि म्हणून त्याच्यामध्ये जी काही खालची दागिने असतील, पायातले वगैरे सर्व दागिने खालचे, कमरेच्या खालचे, हे शीतलता किंवा शरीराला थंडावा देते म्हणून ते चांदीचे असावेत असं त्या ठिकाणी मांडले गेले. तर त्यानुसार ज्यावेळेस आपण पाहतो की दागिन्यामध्ये आपण ज्यावेळेस घुसायला लागलो तर खूप आहे, याच्यावर मी लेखी लिहिलेलं आहे किंवा खाली एखादी कमेंट आपलं सॉरी पोस्ट आपण पाहू शकता. मात्र या आज थोडंसं वेगळं आपण इथं विचार करणार आहोत. तर त्यानुसार <clears throat> ज्यावेळेस आपण विचार करतो की एखादा लहान मुल असेल, लहान मुलाच्या गळ्यामध्ये त्याला आपण जर आपण जुना कालखंड पाहिला तर त्याला आपण सतीची माळ, सटवीची माळ म्हटलं जायचं किंवा सटीची पुतळी म्हणते आपण म्हणता येईल, एक घातली जायची की आपलं भाग्य लिहिते वगैरे, तर त्याला तशा प्रकारचा दागिना घातला जायचा. आणि त्याचबरोबर जर एखादी दुसरी पत्नी असेल, जसं पत्नीला मंगळसूत्र घातलं तर तसं दुसरी जर पत्नी असेल तर त्याला सवतीची माळ, त्याला आपण पुतळीची माळ म्हणतो. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. एखाद्याला जर मूल होत नसेल तर मुलाचं सुद्धा नाक टोचण्याची जे नवस होता तो प्राचीन कालखंडामध्ये बोलला जायचा आणि म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा संकेत दिलेले आहेत की जर मुलाचं नाक टोचायचं असेल तर उजवी बाजू आणि मुलीचं नाक टोचायचं असेल तर डावी बाजू त्या ठिकाणी टोचली जावी. आणि त्यानंतर जर आपण आढावा घेतला तर बालविवाहाची प्रथा पूर्वीच्या कालखंडामध्ये फार मोठ्या प्रमाणात होती आणि अशा वेळेला त्या असणारी जी काही बालवधू असेल, एकतर वय तिचं कमी आणि तिच्या पायामध्ये जी तोडे घालणे म्हणजे अर्धा अर्धा किलोची तोडे घातले. आता कदाचित त्याच्यामध्ये सुद्धा कदाचित की तिची हालचाल जी असेल ही तीव्रता कमी करावी. चांदी जरी असेल तोड्याची, म्हणजे चांदीपासून जरी बनवणे असलं, मात्र तिचं जे असेल जे वजन, एवढं वजन पेलून ती इकडून तिकडं जाणार कशी, म्हणजे तोही काय एखादा मुद्दा या प्राचीन कालखंडातील लोकांनी घेतला असावा का असं म्हणता येईल आपल्याला. म्हणून तिच्या पायामध्ये भरभक्कम अशा प्रकारचे वजनदार तोडे त्या ठिकाणी घातले जायचे. पुन्हा तोड्यामध्ये सिंधेसाई तोडे त्या ठिकाणी आले. तर अशा रीतीनं आज फक्त आपण फक्त पायातल्या किंवा पायातले जी बोटं असतील त्याच दागिन्याचा या ठिकाणी विचार करणार आहोत. बाकी बरोबर गोष्टी इथं सांगितल्या, सांगत असताना खूप काही सांगता येईल आपल्याला, मात्र टप्प्याटप्प्यानं त्या ठिकाणी आपल्याला पुढं आणखी काहीतरी आढावा त्याचा घेऊया. तर ही जी काही प्रत्येक दागिनं घातलं गेलं आहे, आता हा मानना न मानणं हा विचार आहे. बाकीचे लोक म्हणतील की हे कशा करतात मग बाकीच्याला काय होतं का, हा भाग वेगळा आहे. आपण फक्त इतिहास सांगत असतो, इतिहासामध्ये जे काय आहे जशाच तसं सांगण्याचा प्रयत्न करतो, आपलं मन त्या ठिकाणी घालत नाही. त्यामुळं या चॅनलला इतिहास म्हणून त्या ठिकाणी पहा. अवांतर काही कमेंट्स करतात, याची जर निजामाची माहिती सांगितलं शिवरायांचं काय झालं, शिवरायांची पोस्ट असतात. त्यामुळं स्पष्ट मी पुन्हा एकदा गाळीव इतिहास आपल्या इतिहास चॅनलचं नाव आहे, याच्यामध्ये फक्त इतिहास सांगण्याचं काम करतो, बाकीच्या अन्य गोष्टी आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नसतो. मात्र इतिहासामध्ये कुठं काही खोट आहे का, सांगण्यामध्ये कुठं संदर्भामध्ये चूक असेल तर निश्चित आपण बोलू शकता. असो, तर त्यानुसार आपण ज्यावेळेला पायाच्या दागिन्याचा विचार करतो, दागिना हा प्रकार पाहिल्यानंतर मी मगाशी सांगितलं की त्याच्यामध्ये ॲक्युप्रेशर हा भाग घेतलेला आहे. म्हणजे जिथे जर पॉईंट्स असतात आपले ते त्याच्यानुसार ॲक्युप्रेशर त्या ठिकाणी मेंटेन करावं हाही भाग घेतला होता. म्हणून ज्यावेळेस आपण पायातल्या फक्त बोटाच्या दागिन्याचा विचार केला तर त्यामध्ये आपल्याला दिसतंय की पहिलं जे बोट असेल, पायाला जे 5 बोटं असतात तर त्यामध्ये अंगठ्यामध्ये सुद्धा दागिना घातला जातो किंवा जात होता. तर त्या अंगठ्यातल्या दागिन्याला म्हणजे पायाच्या बोटातला अंगठा पहिलं बोट, तर त्याला अनवट अशा प्रकारचा शब्द आहे. अनवट म्हणजेच अंगुष्ठा, म्हणजे एक गोल रिंग असायची आणि गोल रिंग त्या असणाऱ्या अंगठ्यामध्ये घातली जायची. हा खास करून आज उत्तर भारतामध्ये घातला जातो, आपल्याकडं नाही आहे. मात्र अलीकडच्या कालखंडामध्ये जरा उष्णता कमी व्हावी म्हणून काही स्त्रियामध्ये आपण बघतो की तांब्याची तार त्या ठिकाणी घालण्याची पद्धत आहे. खरं तर त्याला अनवट म्हटलं जातं. दुसरं, आपल्या असणाऱ्या सौभाग्याचा अलंकार म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतो, मंगळसूत्र घातल्यानंतर दुसरा एक दागिना जी स्त्री वैवाहिक आहे किंवा जिचं याचं जे काही प्रतीक म्हणता येईल आपल्याला, मांगल्याचं प्रतीक किंवा सौभाग्याचं प्रतीक म्हणून जोडवं घातलं जातं. तर जोडवं हा शब्द असेल म्हणजे अंगठ्याच्या दुसऱ्या बोटामध्ये जोडवं घातलं जातं, तर त्याला हा शब्द जुटजूड ह्या शब्दापासून आला, म्हणजे दोघांची जोड झाली आणि त्यामुळं त्याला एक त्याचा अर्थ, जोडव्याचा अर्थसुद्धा बंधन अशा प्रकारचा शब्द येतोय. बंधन म्हणजेच जर आपण बाकीच्या राज्याचा किंवा बाकीच्या भाषेचा विचार केला तर त्यामध्ये खास करून जोडवा हा जो काही प्रकार आहे तर तो दक्षिण भारतापासून उत्तर भारतापर्यंत हा दागिना सर्वत्र घातला जातो. मंगळसूत्रामध्ये काही ठिकाणी फक्त दोरा घातला जातो, काही ठिकाणी चैन घातली जाते, मात्र जोडवे जे असेल हे सर्वच भागामध्ये घातले जातात. तेलुगूमध्ये त्याला मित्तलू म्हटलं जातं, कन्नडमध्ये त्याला मित्तीवी म्हटलं जातं. जोडवे सुद्धा दोन आहेत, एक छोटं आणि मोठं. असं म्हटलं जातं की पुढचं मोठं जो जोडवं असेल तर ते जो काही स्त्री असेल, आपलं पती असेल त्याचं, आणि पाठीमागचं लहान जोडवं त्याला खटवे म्हणतात. तर हे एक भावाचं जोडवं म्हटलं जातं. म्हणजे माझा जो एखादा माझ्या पाठीमागं कोण आहे, माझा पाठीराखा जो असेल तर तो पाठीराखा माझं संरक्षण करेल असंही काही ठिकाणी अर्थ सांगितलेला आहे. त्यामुळं हे जे जोडवं असेल तर ते जोडव्याला, लहान जोडव्याला खटवा अशा प्रकारचा शब्द आहे. आणि त्यानंतर जोडव्याच्या पुढच्या बाजूला पडू नये म्हणून एक रिंग टाकलेली असते किंवा रिंग घातलेली असते, त्याला अडकण अशा प्रकारचा शब्द आहे. आणि जर समजा त्या जोडव्याला वरच्या बाजूला जर घुंगरं लावले असेल तर त्याला गेंद किंवा गोंदफुल, सॉरी कांदेफुल अशा प्रकारचं नाव आहे. म्हणजे जोडव्याला वरच्या बाजूला जर थोडे काही ठिकाणी घुंगरं लावले जातात तर त्याला गेंद किंवा कांदेफूल अशा प्रकारचं नाव आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. त्यानंतर जे तिसरं बोट आहे, अंगठ्यानंतरचं तिसरं बोट, तर त्याच्यात त्याला विरुद्या किंवा बिछवा अशा प्रकारचा शब्द वापरला जातो. म्हणजेच हे प्रत्येक दागिन्याचे अर्थ आपण जर घेतले तर त्याच्यामागे काही ना काही अर्थ सांगितले आहेत. म्हणजे हा जो काय आपण मानतो तर त्याच्यामध्ये प्रत्येकाचा अर्थ आहे. जसं बिछवा म्हणजे हे जो काही देवी जी असेल, देवीचं वाहन हा सिंह आहे, तर सिंहाचं प्रतीक म्हणजेच बिछवा. त्यानंतर असणारी मासोळी म्हणजे चौथं जे बोट आहे, पायाचं चौथं बोट करंगळीच्या बाजूचं, त्याच्यामध्ये मासोळी. आता मासोळीचा अर्थ काय होतो? मासा. माशापासून मासोळी आली. मासा आणि मासोळी म्हणजे स्थिरतेचं प्रतीक आहे. जोपर्यंत ही पृथ्वी आहे तोपर्यंत मासा त्या ठिकाणी आहे असं तिकडे मांडलं गेलं आहे. आणि शेवटचं जे बोट असेल करंगळी, आणि करंगळीच्या शेवटचं म्हणजे पायाची करंगळी असेल त्याला करंगुळ्या म्हटलं जातं. तर त्यानुसार म्हणजे पायाच्या पाची बोटामध्ये त्या ठिकाणी जे दागिने घातले जातात, अंगठ्याचं दागिने असेल त्याला अनवट, जोडवे, त्यानंतर असणारं तिसरं जे असेल विरुद्या, त्यानंतर असले मासोळी आणि शेवटचं असेल करंगळी. तर अशा प्रकारचे दागिने या ठिकाणी घातले जातात. हे सौभाग्याचं प्रतीक म्हणून ते वापरले जातात. हा भाग या ठिकाणी महत्त्वाचा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर त्या ठिकाणी करा. आणि नवीन व्हिडिओसाठी काही विषय सुचवा असेल ते सुचवा. धन्यवाद.